आमदार बच्चू कडू यांनी सरकारलाच आता घरचा आहेर देत म्हटलं आहे की मोदी अनेक गॅरंटी देतात, मग शेतकऱ्यांना हमीभावाची गॅरंटी का देत नाही? भिकारचोट योजना बंद करा आणि शेतकऱ्यांना हमीभाव द्या, असं बच्चू कडू यांनी सरकारला थेट इशाराच केला आहे.
मी केंद्र सरकारचा शेतकऱ्यावर जे काही हल्ला केला त्याचा निषेध करतो. दुसरी गोष्ट का अनेक गोष्टीची गॅरंटी मोदीजी देत आहे, मग हमीभावाची गॅरंटी का नाही? हमीभाव दिला पाहिजे ना. तुम्हाला जसं 7वा 8वा वेतन आयोग दिला जातं, त्याचा तुम्ही पगाराची हमी देता, तुम्ही इतर बाकी हमी देताय, तर तुम्ही शेतकऱ्याला हमीभाव का देत नाही? आणि मग हे सरकार पूर्ण फेल झालेलं आहे या बाबतीत. सरकारनं हमीभाव, जरी मी सरकारमध्ये सामील असेन तरी शेतकऱ्याच्या बाबतीत कुठल्याही चांगली योजना केंद्र आणि राज्यानं काही जर 2-3 गोष्टी सोडल्या तर दिल्या नाही. हमीभाव दिली तर योजना आखायची गरजच पडत नाही आणि ते दिली पाहिजे, रास्त मागणी आहे. गेल्या 100 वर्षापासून जेव्हापासून हा देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आम्ही हमीभाव मागतोय. शरद जोशी त्या काळात लिहायचे, भीक नको घेऊ घामाचे दाम, भिकारचोट योजना बंद करा आणि हमीभाव द्या.
तुम्ही वारंवार सांगत.
स्वामीनाथन हा सगळ्या देशासाठीच लागू झाला पाहिजे. काय होतं आहे, 15% नफ्यानं सुद्धा भाव भेटत नाही. आता कापसाचे भाव 6,000वर गेले, 7,000 आहे. किमान कापसाचा पर क्विंटल मागं मी सांगत नाही, राज्य सरकार असं म्हणतं का 12,000 रुपये खर्च निघतं. आता हा खर्चच 12,000 आहे तर नफा कुठं आला आहे? म्हणजे आज तोट्यानं कापूस विकावं लागतं, घाट्यात कापूस विकावं लागतं. अशी जर अवस्था राहिली तर मला असं वाटतं का योजनेचं आणि तुमच्या त्या सगळ्या विकासाचं काय करायचं आहे? शेतकऱ्याच्या खिशात पैसेच येत नाही, उलट जपकट होतं, सरकार त्याचा जपकट करतं आहे, डाका टाकतं सरकार. डाकेखोरी बंद केली पाहिजे ना सरकारनं.
भाऊ, 2 वर्षापूर्वी.